वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, एक कथा सांगितली जाते. एक माणूस असतो, त्या माणसाच्या मागं वाघ लागतो. वाघ लागल्यामुळं तो जीवाच्या आकांताने पळतो आणि पळल्या पळता पळता त्याला एक शेतकऱ्यानं विहीर खंदून ठेवलेली असती, पण त्याला पाणी नसतं त्या विहिरीला. त्याच्यात झाडं झुडपं उगवलेली असतात, त्यामुळं तिथं विहीर आहे, खड्डा आहे असं दिसत नाही. आणि हा जो बावरलेला माणूस, घाबरलेला माणूस दुःखाच्या आकांतानं, तो जीवाच्या आकांतानं पळतो तो आणि तो त्या त्या झाडी वाढलेली असती त्या झाडीतून पळायला जातो आणि तो खाली पडतो. आता खाली पडतो तर पडताना तो एका झाडाची पारंबी धरतो, एक झाडाची पारंबी धरतो आणि मग खाली पाहतो. त्याला वाटतं खाली उतरावं आपण. खाली पाहतो तर खाली साप आहे मोठा, वरी पाहतो तर वरी वाघ आहे. आणि तेवढ्याच अडचणीमध्ये त्या त्यानं जी धरलेली फांदी असते त्या फांदीला एक एक उंदीर काटीत असतो. आणि मग म्हणजे ती फांदी देखील फांदीनं देखील आपण जास्त दिवस जास्त वेळ ज जिवंत राहू अशी शक्यता नसते. खाली जावं तर वाघ आहे, वरी जावं तर सा खाली जावं तर साप आहे, वरी जावं तर वाघ आहे. आणि एवढ्यात काय होतं आहे, एक मोहळाचं पोळं असते, मोहळाचं पोळं, आणि ते मोहळाचं पोळं याच्या यानं प पडल्यामुळं ते फुटत आहे आणि फुटल्यामुळं याच्या अंगावर थेंब थेंब मध पडतो आणि ते मध मात्र पडला की तो आनंदानं त्या मधाचा आस्वाद घेतो, तो मध चाखत होतो, चाटीतो मध. म्हणजे इतक्या संकटामध्ये तो मध खाण्याचा प्रयत्न करतो. मग सगळं असं संसार जे आहे तर संसारात जे सुख आहे ना ते तेवढंच आहे. त्या मधाच्या मधाच्या थेंबा एवढं सुख आहे आणि बाकीचं जे सांगितलं आपण ते सगळं तेवढं दुःख आहे या संसारामध्ये. तरी हा माणूस संसारातच राहतो, संसारात त्याला बरा वाटतो. पण संसार हा दुःखमूळ आहे, संसार हा दुःख बांधवडी आहे असं संतांनी सांगितलेलं आहे. तरी तो काही जागृत होत नाही माणूस संसाराबद्दल, तो त्याला वाईट समजतच नाही कधी. तो आहे तसं चलू देतो तो संसार. पण हा संसार दुःखमूळ आहे, चोहीकडे इंगळ आहे, चोहीकडे दुःखच दुःख दिसतात आणि पुन्हा विश्रांती नाही आणि रात्रंदिन तळमळ आहे. आणि पुन्हा पुन्हा काय आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज सांगतात की हा कसा आहे, पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे, कधी खरं नाही त्याचं. आणि अनित्य आहे, पापमूळ आहे आणि दुःखरूप आहे. क्षणाक्षणाला आपल्या हातातून पाप घडतंय, क्षणाक्षणाला आपल्या समोर दुःख येऊन उभा राहतंय. दुःखमूळ आहे, पापरूप आहे, अनित्य आहे, असा संसार आहे. परंतु जर खरा विचार करायचा गेलं अध्यात्माच्या दृष्टीनं, हा झाला संसारिक विचार, परंतु अध्यात्माच्या दृष्टीने जर विचार केला तर हा संसार कोणासाठी रचला? म्हणजे देवतेसाठी निश्चितच नाही, परमेश्वरासाठी निश्चितच नाही, संसारासाठी प प्रपंचासाठी निश्चितच नाही. तो तर जड आहे, त्याला काही घेणं देणं नाही. आणि मग असा हा संसार रचला कशासाठी? संसाराची रचना कशासाठी केली? कारण जीव हे तमात पडलेले होते, त्याला तमातून का त्याला तिथं परमेश्वर आनंद, परमेश्वराला आनंद देण्याची प्रवृत्ती होते, पण त्यावेळेस तो तमात असतो आणि तमात असल्यामुळं तो त्याला अनादी अयोध्या लागलेली असते जीवाला, आणि त्या अनादी अयोध्या लागल्यामुळं तो आधवती आदगती आधरती झालेला असतो. त्यामुळं तो आनंद घेत नाही, आनंद घेऊ शकत नाही. आणि म्हणून त्याला पर परमेश्वर हे प्रपंचाची रचना करतात, त्याला प्रपंचात आणतात, मनुष्याचे मनुष्य देह देतात आणि मनुष्य देह देऊन त्याला ज्ञान द्यायचं असं ठरवितात आणि ज्ञान देऊन त्याच्या अनाद्याचा छेद करून मग त्याला आपला आनंद देऊ असं परमेश्वर ठरवितात. मग माया परमेश्वराची प्रवृत्ती जाणते आणि प जीवाला तमातून बाहेर काढते आणि ह्या प्रपंचात आणते आणि मनुष्य देह देते. आणि मायबाबा प्रपंच परमेश्वर आपल्याला तसं सोडत नाही. मग आणि परमेश्वर स्वतः देखील युगायुगात येतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कारण मला सांगा, आपण अव्यक्त होतो, परमेश्वर अव्यक्त होते. तर अव्यक्त स्थितीमध्ये आप परमेश्वर तर चैतन्यापर होते, आपण तमत होतो. मग आपण परमेश्वराला भेटू कसे, त्याची आपली भेट कशी होणार, आणि मग ते आपल्याला ज्ञान देणार काय देणार, मग आपल्याला ते आनंद कसा देणार. तर त्यामुळं मग अव्यक्त स्थितीमध्ये आपल्याला परमेश्वराची भेट होत नव्हती. पण ज्यावेळेस प्रपंच रचला गेला त्यावेळेस आपल्याला प्रप परमेश्वर ह्या सृष्टीत येतात आणि आपल्याला भेटतात. मग हे महत्त्वाचं कारण. आणि प देवतेला आनंद द्यायचा नव्हता, प्रपंचाला आनंद द्यायचा नव्हता, हा फक्त आनंद द्यायचा होता जीवाला. आणि त्याचमुळं ह्या प्रपंचाची रचना झाली. पण प प्रपंच कसा आहे, बहिणाबाई म्हणतात हा प्रपंच प्रपंच कसा आहे तो प्रपंच ते म्हणतात की अरे संसार संसार म्हणू नको रे भिलावा. भिलावा म्हणजे ते बिब्याचं झाड असते ना, ते उतत आहे अंगाला, तर ते त्याला भिलावा म्हणू नको, म्हणू नको रे भिलावा, याने गोड भीम फुलं आणि मधी गोडंब्याचा ठेवा. असं म्हणजे इथं काय आहे, परमेश्वर प्राप्ती आहे. पर इथं परमेश्वर प्राप्ती इथंच आपल्याला होऊ शकते. बायनाबाई म्हणतात तसं जर हा प्रपंच भिलावा आहे म्हणजे हा इथं सुखदुःख होतात माणसाला, ते भि भिलाव्याचं झाड जसं अंगाला उतत आहे म्हणजे हे होत आहे, तर त्याप्रमाणे हा संसार देखील आहे. ह्या संसारामध्ये आपल्याला सुखदुःख होतच राहतात. परंतु सुखदुःख जरी झाले तरीही प इथं आल्याशिवाय आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही. त्यामुळं हा प्रपंच आपल्यासाठी फायद्याचा आहे. प्रपंच प्रपंचात येणं गरजेचं आहे. प्रपंच जर नसता, प्रपंच जर रचला नाही तर आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही, साधू संतांची भेट होत नाही आणि आपण हे साधन आचरू शकत नाही. इथं आल्यानंतर आपल्याला परमेश्वर मनुष्य देह देतात, आपल्याला ज्ञान देतात, पण आपण ते ज्ञान गमावून टाकतो पुन्हा मग आणि गमावून टाक टाकतो आणि परमेश्वराचं ऐकतच नाहीत आणि फक्त कोणाचं ऐकतो, प्रपंचातील लोकांचं ऐकतो आणि मग आपला जन्म हा निर्फळ जातो, निर्फळ. आणि त्यामुळं मायबाबा ह्या प्रपंचात आल्यानंतर आपण परमेश्वराचं ऐकलं पाहिजे, साधू संतांचं ऐकलं पाहिजे. अहो साधू संतांनी सांगितलं आता तुम्हाला आजपर्यंत जर का ज्या दिवशी तुम्हाला खरं कळालं, हा ज्ञाते तत्वे तत्व जर कळून गेलं तुम्हाला, हे संसार हा खोटा आहे, वाईट आहे आणि इथं आपण फक्त आलो तर आनंद घ्यायला आलो, बाकी काही करायला आलो नाहीत, असं जर आपल्याला वाटत, ज्या दिवशी कळालं ज्ञाते तत्वे क संसार, तर जर तत्व जर त्या दिवशी कळालं ती दिवस त्या दिवशीपासून सावध व्हायला पाहिजे आपण. सावध तेव्हा काय म्हणतात संत, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू असा आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंड होतं, आपुलाले चित्त शुद्ध करा. आणि काय शुद्ध करून काय करा, हित ते करा देवाचे चिंतन करून या मन एकविध. तुका म्हणे य लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. ह्या लोकात आल्यानंतर, ह्या संसारानंतर डोळ्यामध्ये धूर गेला असं वागू नका, जागरूकतेनं वागा आणि जागरूकतेनं वागून प म्हणजे पापी करू नका, काय वाईट गोष्टी करू नका, कोणाचा द्वेष करू नका आणि साधू संतांच्या संगतीत राहा आणि परमेश्वराचे प परमेश्वराचं चिंतन करा आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्या, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.